नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची येथे समस्त बौद्ध समाजाच्या वतीने परभणी घटनेचा जाहीर निषेध. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे संविधान प्रतिकृतीची विटंबना झाली असता दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी बंदच्या वेळी शहरात दगडफेक व जाळपोळच्या घटना घडल्या. या पार्श्वभूमीवर परभणी पोलिसांनी लाठीचार्ज व दगडफेक करणाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या वेळी सोमनाथ सूर्यवंशी यांचा रुग्णालयातच मृत्यू झाल्याची घटना परभणीत घडली असता पोलिसांच्या बेदम मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला असे अहवालात नमूद करण्यात आले आहे. या घटनेचा तीव्र निषेध आज कोरोची बौद्ध समाजाच्या वतीने करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य देवानंद कांबळे, गिरधर कांबळे यांचेसह समस्त बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज न्यूज.
झालेल्या संविधानाची विटंबना, त्या निमित्ताने आपण सर्व गावकरी त्या विटंबनेचा निषेध करण्यासाठी उपस्थित आहोत. त्या विटंबनेचा निषेध करत असताना मला इतकंच म्हणायचं आहे की कशाची पण विटंबना होत्या, कुठं बलात्कार होतोय, कुठं चोरी होत्या, ही सर्वच लोक माथेफिरूच असतात काय? कारण सरकारनं ठरवलं आहे की अशा गोष्टी जो करतोय तो माथेफिरूच असतोय आणि त्याचा माथेफिरूचा काय निषेध करायचा आम्ही? जर तो माथेफिरू असला तर मग त्याला ते करायचे, त्याला संधीच आहे. तर अशा गोष्टी, असा माणूस जो अशा गोष्टी करतोय तो माथेफिरू नाही आहे, हे सगळ्या समजून उमजून झालेल्या घटना असतात. आणि ह्या घटना घडत असताना आपल्या एका भीमसैनिकाचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू होतोय, ही सुद्धा काय अशीच घडून गेलेली घटना नाही. तर त्या भीमसैनिकानं जो विरोध केला त्या विरोधाला मला वाटते त्यानं अतिशय तीव्रपणाने याचा विरोध केला असेल, त्यामध्ये त्याला काहीतरी मारहाण झाली आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. असंच मृत्यू होत नाही. तो बाबा गेला होता आणि दोन दिवसात त्याचा जर पोलीस कोठडीत मृत्यू होत असेल तर हे अतिशय खेदजनक आहे. जो निषेध करणारा माणूस आहे त्याचा जर मृत्यू होत असेल आणि अशा घटना जिथं घडतील, मग त्याच्या त्यामध्ये बदलापूरला एक घटना घडली, तो पण जो बलात्कार करणारा माणूस होता तो पण माथेफिरूच होता. म्हणजे अशा घटना करणारे करणारी जी लोक आहेत ही माथेफिरू असतात. हे जे सरकारचं एक मानसिकता झालं ही चुकीची आहे. ही माथेफिरू लोक असल्या गोष्टी करूच शकत नाहीत. माथेफिरूला त्याचं त्याला काही समजत नाही आणि असल्या घटना घडवल तो कसं करल. तर माझं इतकंच मत आहे, ही जी काही घटना घडली आहे ही अतिशय निंदनीय आहे आणि अशा घटना समाजामध्ये घडू नयेत. समाजामध्ये एकी राहावी, समाजानं व्यवस्थित आपापल्या समाजाचं जे काही क करायचं असते ते करून प्रत्येक समाजाने एक एकत्र मिळून जुळून राहावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि झालेल्या घटनेचा निषेध करून मी सोमनाथ सूर्यवंशी यांना आदरांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीनशेच्या वर लोकांच्या ज्या मानसिकता होती आणि त्या मानसिकतेला धरून जगभरातील लोकशाहीला मानणाऱ्या अनेक देशाचा संविधानाचा अभ्यास करून जे संविधान लिहिलं गेलं तशा पद्धतीचं धर्मनिरपेक्ष, समाजवादी आणि लोकशाही मानणारा आजचा भारत आहे की नाही हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला प्रश्न आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. ज्या संविधानाच्या माध्यमातून इथल्या प्रत्येक नागरिकाला धार्मिक स्वातंत्र्य, भाषेचं स्वातंत्र्य आणि अनेक पद्धतीचं स्वातंत्र्य या संविधानानं दिलं, या सगळ्याचं जे सार जे संविधान म्हणून जे आता निर्मित आपल्या इथं भारतामध्ये आहे, हीच घटना समजा एखादा धार्मिक ग्रंथ ग्रंथाची जर कुणी विटंबना केली असती तर संपूर्ण भारतातील नागरिक त्या त्या जातीचे लोक त्या ठिकाणी रस्त्यावर आले असते. दुर्दैवानं मला खेदाची बाब अशी वाटते, या सगळ्याला संरक्षण देणारा संविधानाची विटंबना झाल्यानंतर मात्र तोकडे लोक याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उभा राहतात. हे निश्चितच बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांना प्रेरित आहे असं मला वाटत नाही. म्हणून मी या भारताचा एक जागरूक नागरिक म्हणून मी याच्या पाठीमागे सुद्धा एकदा दिल्लीमध्ये याच्या संदर्भात अशा संदर्भात संविधान जाळलं गेलं, परंतु ह्या कायद्याचा आधार घेऊन त्यांना ज्या पद्धतीचं शासन व्हायला पाहिजे होतं ते शासन झालं का नाही हा एक संशोधनाचा विषय आहे. लक्षात घ्या. कोण अभय देतं या लोकांना? आणि मग ते निर्विवादपणे त्या ठिकाणी त्या गुन्ह्यातून ते निघून गेल्यानंतर परत परत अशा पद्धतीच्या घटना या भारतामध्ये होत आहेत. ही निश्चितच तुमच्या आणि माझ्यासाठी माझ्यासाठी खेदाची बाब आहे, लक्षात घ्या. इथल्या प्रत्येक माणसाला जगताना कायद्याचं संरक्षण आहे, लक्षात घ्या. तुमच्यावर अन्याय होऊ नये अशा पद्धतीची व्यवस्था या संविधानाच्या माध्यमातून निर्माण केलेली असताना त्याचंच जर आपण अभय त्यालाच जर अभय आपण देऊ शकत नसलो, इथली व्यवस्था जर देऊ शकत नसली तर ही व्यवस्था काय कामाची आहे अशा पद्धतीचा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून वारंवार अशा पद्धतीच्या जर घटना या भारतामध्ये होत असतील तर कुठल्या दिशेनं हा भारत चाललेला आहे, कुठल्या दिशेनं आपला देश चाललाय आणि कुठल्या दिशेने आपण सगळेजण चाललोय याचा सुद्धा विचार आपल्याला आत्मचिंतन करण्याची गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण स्वतःला साडेसहा हजार जातींचा देश म्हणून घेतो, पण एका पुस्तकात कायद्याच्या आधारे या सगळ्यांना बांधलं गेलेलं जर कुठलं पुस्तक असेल तर ते संविधान आहे, लक्षात घ्या. माणूस म्हणून जन्माला येणं, कुठल्या जातीत जन्माला येणं हे माझ्या तुमच्या हातात नाही, लक्षात घ्या. पण इथं आल्यानंतर आपण भारतीय म्हणून जगलं पाहिजे आणि त्याच्यासाठीची प्रेरणा देणारं हे संविधान जर कुणी रस्त्यावर त्याची जर विटंबना करत असेल, जर त्याला जाळत असेल, जर त्याला काहीतरी फाडाफाडी करत असेल तर याच्यासाठी राजद्रोहासारखा खटला त्या ठिकाणी त्यांच्यावर चालवावा अशी माझी या ठिकाणी मागणी आहे, लक्षात घ्या. या अशा अपराध्यांना सुटका सुद्धा मिळता कामा नये, ही कायम त्या ठिकाणी जेलमध्ये सडत राहिले पाहिजे अशा मानसिकतेचे लोक, अशी माझी निषेध सभेच्या माध्यमातून माझी मागणी आहे, लक्षात घ्या.
या संविधानामध्ये बाबासाहेबांनी संविधान ज्या वेळेला लिहिलं आणि ज्या वेळेला हे संविधान अर्पण केलं ते ज्या वेळेवेळे त्या वेळेला त्यांनी व्यक्तिगत असं कुठल्या समाजाला स्थान दिलं नाही, तर देशाच्या प्रत्येक नागरिकाला हे समान न्याय असला पाहिजे. तुम्ही आज बघताय की या प्रशासनामध्ये अनेक धर्माच्या अनेक जातीच्या लोकांच्या बहिणी असतील, काही सेवक असतील, काही शासकीय नोकर असतील. एखाद्याची बहीण प्रेग्नंट असली आणि ती ती सरकारी नोकरीमध्ये असली तरी तिला डिलिव्हरीची रजासुद्धा मिळाली पाहिजे. हे सुद्धा या संविधानाच्या या ठिकाणी घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेलं. आणि म्हणून तमाम या महाराष्ट्रातल्या या देशातल्या या बंधू भगिनींना सेवा बजावणाऱ्या सगळ्या सरकारी सेवा बजावणाऱ्या महिला बंधू भगिनींना या ठिकाणी या ठिकाणी शासकीय सेवेमध्ये असताना सुद्धा ना आपल्याला या ठिकाणी पगारी रजा असते, डिलिव्हरीची सुट्टी असते, अशा पद्धतीचा कायदा देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून केला. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेला संविधान हे अर्पण केलं त्यावेळी हेच म्हटलं का बौद्ध समाज किंवा मातंग समाज किंवा दलित समाज प्रेरित धरून नाही केलं तर त्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा न्याय मिळाला पाहिजे. आणि असं असणारं पवित्र आमचं या ठिकाणी संविधान आहे.
विकृत बुद्धीच्या माणसाच्या हातून या ठिकाणी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक विशिष्ट वर्गापुरतं संविधान न लिहिता संपूर्ण अनेक देशांचा अभ्यास करून ते संविधान दिलं आणि त्या संविधानाची मोडतोड झाली. आणि हे करत असताना बऱ्याच जणांना माहिती नाही, एक जानेवारी दोन हजार नऊला दोन हजारला भीमा दलित त्यावेळी देखील तोच अधिकारी होता आणि परभणीसारख्या या शहरामध्ये आता जी दंगल झाली त्याचा म्होरक्या देखील हा अशोक घोडबांडे अधिकारीच आहे. सर्वप्रथम त्या अधिकाऱ्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या ठिकाणी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे संविधान दिलेलं आहे हे केवळ एका जातीपुरतं न दिलेलं आहे, संपूर्ण देशासाठी दिलेलं आहे. आणि अशा विकृती बुद्धीच्या माणसांचा त्या निषेध करायचा आणि त्या निषेधार्थी आज बौद्ध समाजाच्या वतीनं हाक दिली आणि ह्या हाकेला संपूर्ण गावातील प्रतिष्ठित माणसं, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहिला. समाजाचा घटक या नात्याने तुमचा आभार व्यक्त करतो. आणि ह्या दंगलीमध्ये वकील पेशातल्या चौथ्या वर्षात असणाऱ्या सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी त्याचा पोलीस.
आठ डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातामध्ये असलेलं संविधान, त्या संविधानाचे एका विकृत बुद्धीच्या माणसाने तोडफोड केली असं जे आमचा सोमनाथ दादा आपण त्यांना म्हणू, कारण ह्या सोमनाथ दादांनी ह्या ज्या संविधान फोडला असं म्हणून त्यांनी सांगितलं, त्या पहिला लढा त्या लढाऊने आपण त्यांना लढाऊ असे उप हे त्यांना हे देऊ, त्या लढाऊन हे सगळं वारं व्हायला चालू झाल्यानंतर जे जिकडे तिकडे ते सगळं सुरू झालं. ज्या त्या भागामध्ये निषेध व्यक्त होऊ लागले आणि आपल्या भीमसैनिकांच्यावर त्या ठिकाणी हल्ला होऊ लागला. परभणीमध्ये झालेल्या जे संविधानाची तोडफोड, या संविधानाच्या तोडफोडीमध्ये ज्या आपल्या आया बहिणी असतील, जे वयस्कर लोक असतील, जे ज्येष्ठ लोक असतील, त्यांच्यावर देखील संविधानासाठी आंदोलन केलं. संविधान का फोडलं म्हणून विचारणा केली असता त्या संविधानाचे जे भीमसैनिक किंवा अनुयायी असतील त्यांच्यावर पोलीस प्रशासन असू दे, तिथल्या गावगुंडांनी असू दे, तिथल्या सर्व जातीवादी मनुवादी लोकांनी त्या आपल्या भीमसैनिकांना आणि आया बहिणींना मारहाण करण्याचा का प्रयत्न केला. जे नसतील त्यांना ओढून गाडीमध्ये घालण्याचा प्रयत्न केला. जे वयस्कर लोक घरामध्ये बसलेले असतील त्या घरामध्ये बसणाऱ्या लोकांना देखील त्या मनुवादी आणि या पोलीस प्रशासनानं काठीचा मारा करून व त्यांना दगडाने सुद्धा ठेचून आपल्या ह्या भीमसैनिकांना आणि भीम माता भगिनींना त्यांनी मारहाणीचा प्रयत्न केला. त्याच्या अर्थ आज कोरोची गावामध्ये आपण परभणीमध्ये झालेल्या हल्ल्याचा निषेध निषेधार्थ करत आहोत.
तथागत गौतम बुद्धांचा. या परभणीमध्ये झालेल्या घटना अतिशय निर्णायक घटना आहे की की संविधानाची विटंबना होणं. संविधान हे भारताला एक दिशा देणारं संविधान आहे. त्याचबरोबर कुठला मंत्री येईल, आमदार येईल, की संविधानाची प्रत घेऊन शपथ घेतल्याशिवाय त्याला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळत नाही. त्यामुळे हे संविधान अतिशय सगळ्यांनी वाटचालीला चांगल्या पद्धतीने घेऊन जाणारं संविधान आहे. याची विटंबना करणाऱ्यांचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो आणि सोमनाथ सूर्यवंशीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि मी थांबतो. जय भीम.